नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण प्रीमिक्सचा दुसरा प्रकार म्हणजे डाळ प्रीमिक्स बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि झटपट यापासून डाळ तयार होते. प्रमाणबद्ध पद्धतीने आपण इथे हे प्रीमिक्स बनवलं आहे. त्याचबरोबर फ्रीजमध्ये महिने दोन महिने तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकतात. आयत्या वेळी हवी तेव्हा तुम्ही यापासून झटपट डाळ तयार करू शकतात. तसेच बाहेरगावी गेलेल्या मुलांसाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. त्यांना अशा प्रकारचं प्रीमिक्स तुम्ही बनवून दिलं तर यापासून ते चविष्ट अशी डाळ बनवू शकतात. चला तर झटपट याची रेसिपी बघूयात. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक कप मुगाची डाळ, एक कप तुरीची डाळ घ्यायची आहे आणि एक साधारण थ्री फोर्थ कप इतकी मसूरची डाळ घ्यायची आहे. या सर्व डाळी मी स्वच्छ रुमालाला पुसून मग यामध्ये टाकलेले आहे. आता मंद आचेवर गुलाबी रंगावर ह्या डाळी आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. डाळ भाजत असताना सतत त्या हलवत राहायच्या नाही तर कढईला खाली लागू शकतात. डाळ अशी थोडीशी गुलाबी रंगावर भाजल्या गेल्यासारखी दिसली की एका ताटामध्ये काढायची आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायची आहे. तर या सर्व डाळी आता रूम टेम्परेचरवर गार झाल्या आहे. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि याची फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी एक साधारण दोन इंचचा तुकडा सुंठाचा घेतला आहे, जो खलबत्त्यामध्ये थोडा कुटून मग या डाळींमध्ये टाकायचा आणि झाकण लावून मिक्सरवर याची फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पावडर रेडी झाली आहे प्रीमिक्ससाठी लागणारी. आता यासाठी तडका किंवा प्रीमिक्स कसं बनवायचं यापासून ते बघूयात. तर कढईमध्ये दोन मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही असे मेजरिंग स्पून किंवा घरातील कुठलेही चमचे प्रमाणासाठी सेट करून घेऊ शकतात. तेल गरम झालं थोडंसे की दोन छोटे चमचे मोहरी, दोन छोटे चमचे आपल्याला यामध्ये जिरे टाकायचं आहे. थोडंसं जिरं मोहरी फुलल्यासारखं दिसलं की अर्धा चमचा हिंग, काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि मी ते साधारण दोन ते तीन तमालपत्र घेतली आहे, जी आपल्याला हाताने अशी तोडून टाकायची आहे. त्यानंतर चार सुक्या लाल मिरच्या हाताने तोडून यामध्ये टाकायच्या आहे. अख्ख्या न टाकता थोडे तुकडे करून टाकायचे, हे बघा अशा प्रकारे. आणि गॅसची फ्लेम मात्र पूर्णपणे मंद आचेवरच ठेवायची आहे. यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक कट करून टाकायच्या आहे. त्यानंतर थोडीशी दोन मोठे चमचे इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मात्र अगदी कुरकुरीत होईपर्यंत, कच्चापणा जास्त तोपर्यंत मंद आचेवर परतवायचे आहे. जर यामध्ये कोथिंबीर किंवा हिरवी मिरची, कढीपत्ते कच्चे राहून गेले तर प्रीमिक्सला बुरशी लागण्याची शक्यता असते. तर छान असे कुरकुरीत आपले हे पदार्थ झाले की मग आपल्याला दोन मोठे चमचे यामध्ये कस कसुरी मेथी टाकायची आहे. काही सेकंद कसुरी मेथीसुद्धा छान मंद आचेवर परतवायची आहे. आणि मग आता आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेल्या मिक्सरवर फिरवलेल्या डाळी टाकायच्या आहे. यामध्ये आता एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर दोन ते अडीच चमचे आपल्याला यामध्ये धना जिरा पावडर टाकायची आहे. तसेच एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे आमचूर पावडर टाकायची आहे. त्यानंतर चार छोटे चमचे आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता मंद आचेवर हे मसाले आपल्याला चांगले यामध्ये मिक्स करायचे आहे. साधारण दोन ते तीन मिनिट मंद आचेवर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं मस्त इथे हे मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, जर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, रूम टेम्परेचरवर हे प्रीमिक्स पूर्णपणे गार झालं आहे. अशा झिप लॉक बॅग्समध्ये आपण ते भरून घेणार आहोत किंवा तुम्ही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये सुद्धा हे भरून घेऊ शकतात. फक्त ज्यावेळेस आपण यापासून डाळ तयार करणार आहोत त्यावेळेस ओल्या चमच्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर हे बघा, सर्व प्रीमिक्स मी अशा झिपलॉक बॅग्समध्ये भरून घेतलेलं आहे. आता यापासून डाळ कशी बनवायची ते बघूयात. तर कढईमध्ये मी साधारण अर्धा कप प्रीमिक्स घेतला आहे. यामध्ये आता आपल्याला दोन कप सुरुवातीला पाणी टाकायचं आहे. यामध्ये पाणी टाकलं की मग गॅसची फ्लेम आपल्याला ऑन करायची आहे आणि सतत असं याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे प्रीमिक्स तळाला जाऊन बसतं आणि कढईला खाली लागण्याची शक्यता असते. तर गॅसची फ्लेम मी आता सुरुवातीला मीडियम ठेवलेली आहे. सतत असं ढवळत राहायचं आहे मध्ये मध्ये, हे लक्षात असू द्या. हे बघा, थोडंसं घट्ट वाटतं आहे तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये अजून पाणी ॲड करू शकतात. आणि या स्टेजला थोडीशी चव घेऊन बघायची. यामध्ये मीठ जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही मीठ ॲड करू शकतात आणि फ्रेश कोथिंबीरसुद्धा वरतून ॲड करू शकतात. तर अशा प्रकारे आपलं इथे डाळ प्रीमिक्सपासून डाळसुद्धा रेडी आहे. तुम्ही करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.